कुठला त्रास होता आणि काय आजार होता आणि किती दिवसामध्ये यांना रिझल्ट आलाय ते आपण बघूया. तर सर, आपलं पूर्ण नाव सांगा आणि
माझं नाव भंते हर्षदीप आहे
अच्छा, प्रॉपर नागपूर.
आणि प्रॉपर अमरावती, परंतु पंधरा सोळा वर्षापासून मी नागपूर शहरामध्ये वास्तव्य करतो आहे.
अच्छा अच्छा, जवळ झालं. ओके. तर सर, काय त्रास होता आणि तुम्ही मग ही औषधी घेतली ना, या औषधीपासून तुम्हाला काय फरक आणि किती दिवसामध्ये फरक पडला या संदर्भात थोडं सांगा सर प्लीज.
या संदर्भात असं सांगता येईल की माझ्या डोक्याला फुटबॉल लागला होता.
अच्छा
तर उजव्या बाजूला इथे फुटबॉल लागल्यामुळं डाव्या भागाला एक कमजोरी पण आली होती, ती आताही आहे.
अच्छा,
आणि डोक्यामध्ये जो भाग होता तर या साईडला हे दुखून यायचं असं, तर हे दुखणं जे चालायचं तर ते दुखणं असं वारंवार होत राहायचं.
हो हो, अच्छा
तर त्यानंतर मग सरांशी परिचय झाला. सर म्हणाले एक काम करा, आर्थो पावडर आहे म्हणे आपल्याकडे, ते आर्थो पावडर घ्या म्हणे.
हं. अच्छा, हां
त्यामुळं <clears throat> मीच त्यांना सांगितलं होतं की पोट वगैरे साफ होत नाही. ते म्हणाले की बुवा पोट साफ न होणं हेच अनेक प्रकारच्या आजारांना आमंत्रण देतं, तर त्याच्यामुळं मग म्हटलं ते द्या बुवा.
हां हो हो हो
मग त्यासोबत हाही विषय सांगितला डोक्याचा, मग त्यांच्याकडे अवेलेबल होतीच, एक काम करा म्हणे हे घ्या म्हणे, तर हे घेतल्यामुळं तुम्हाला याचा आराम नक्कीच पडेल.
हं. हां हां हां, अच्छा
तर दोन दिवसामध्ये थोडंसं मला ते वाढल्यासारखं वाटलं आणि वाढल्यानंतर ते वाढलं वाटलं हे कदाचित होऊ शकते म्हटलं, कुठली मेडिसिन एखाद्या वेळेला ते वाढवून कमी करते, तर तसंच झाल्यासारखं झालं ते.
अच्छा, थोडं अंदर सोडा. हां हां हां, अच्छा.
आणि ते तात्काळच पूर्ण ते बंद, म्हणजे दुखणं बंद होऊन गेलं,
म्हणजे तुम्ही दोन दिवस घेतल्यानंतर तुम्हाला त्रास जाणवायला लागला होता, अधिक जाणवायला लागला होता आणि दोन दिवसानंतर तुम्ही परत कंटिन्यू केला.
जा अधिक जाणवायला लागलं. हां, कंटिन्यू केलं तर त्रास पूर्ण कमी झाला, त्रास पूर्ण कमी झाला.
अच्छा, आता किती दिवस झाले सर?
आता तरी मला पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले.
हा, पंधरा. म्हणजे आजची सहा तारीख नववा महिना दोन हजार बावीस आणि.
हम्म.